नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला जे सॉन्ग चालू आहे शर्ट व्हाईट कॉलर टाईट अशा प्रकारचे सॉन्ग चालू आहे, त्या सॉन्गवर आपण आजची व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. मित्रांनो, आजची व्हिडिओ एडिटिंग आपण VN application मधून करणार आहोत. VN application मध्ये फक्त आपल्याला एक कोड ऍड करावा लागणार आहे. तो कोड ऍड करून आपण व्हिडिओ एडिटिंग शिकणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. मित्रांनो, जो आपला VN code आहे ते आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. Telegram चॅनलचे नाव वरती किंवा पाहायला मिळत असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे VN code वापरून किंवा मित्रांनो नवीन नवीन स्टेटस एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग आणि नवीन नवीन टेक्निकल व्हिडिओ सुद्धा येत असतात, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला तर जास्त वेळ न घेता आपण VN या ऍप्लिकेशन मधून व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, पहिले आपल्याला काय करायचे, VN application open करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो वरती आपलं 3 डॉटच्या साईडला ते स्कॅनर ऑप्शन पाहायला मिळते, त्या स्कॅनर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर VN कोडच्या ऑप्शनला इथे एक गॅलरी ऑप्शन पाहायला मिळते, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक कोड पाहायला मिळेल, अशा प्रकारे ते कोड आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे यूज टेम्पलेट पाहायला मिळत आहे, इथे तुम्हाला डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळून जाईल, तर आपल्याला डाउनलोड क्लिक करायचे आहे. त्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला यूज टेम्पलेटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक फोटो ऍड करायचे आहे. मित्रांनो एक फोटो ऍड करण्यासाठी आपल्याला काय करायचे, पहिले एक फोटो घ्यायचा आहे. एक फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथे पहिले व्हाईट शर्ट घ्यायचे. पहिले मित्रांनो आपण ते व्हाईट शर्टाचा एक फोटो घेऊया, कोणताही व्हाईट. मित्रांनो व्हाईट शर्टचा बघा हा जो फोटो आहे हा मी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे परत दुसरा फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो घेता यायचे. मित्रांनो सॉरी, आपण इथे कट करूया. अशा प्रकारे आपल्याला परत हे व्हाईट शर्टाचे फोटो घेऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे सर्व फोटो आहेत आपल्याला इथे ऍड करायचे, एक फोटो ऍड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी इथे सर्व फोटो ऍड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची परत सांगायला सुरुवात करून घेतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व आपल्याला एक फोटो ऍड करायचे. त्यानंतर इथे नेक्स्ट वर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी आपल्याला वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते.